आज मुंबईतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी तसेच माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची देवगिरी निवासस्थानी सकाळी भेट घेऊन राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्याकडून विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भरघोस यश संपादन केल्याबद्दल विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा तसेच निळी टोपी शाल व बुके देऊन अभिनंदन परसत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या या सत्कारावेळी आमदार दत्तात्रय मामा भरणे आमदार विजयकुमार देशमुख यांनी मागील कार्यकाळामध्ये विविध विभागांच्या मंत्रीपदी काम केले असून त्यांचा अनुभव पाहता शहर व जिल्ह्यातील पक्षवाढीबरोबरच पालकमंत्रीपदी असताना विकास कामांकरता भरपूर निधी उपलब्ध करून दिला મહાનગરપાલિકા નગરપંચાયત પંચાયત સમિતિ ગ્રામપંચાયત નિવડુકા ડોળ્યાસમ અજીતદાદા પવારકડે આમદાર દત્ત મામા ભરણે અને દેવેન્દ્ર ફડણવીસ વિજયકુમાર દેશમુખ मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्याची राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी मागणी केली यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे सोलापूर महानगरपालिका नगरसेवक गणेश पुजारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव इरफान शेख युवा प्रतीक चंदन चंदनशिवे धीरज वाघमोडे जमीर पटेल आदी उपस्थित सकाळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य अजितदादा पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस या दोघांचेसुद्धा आम्ही माझ्यासोबत गणेश पुजारी आणि आम्ही शिष्टमंडळ या ठिकाणी इरफान शेख आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या दोन म्हणजे दोन्ही भेट आम्ही घेतलेली आहे या भेटीचा संदर्भ असा आहे की इंदापूरचे आमदार आदरणीय दत्तामा बर्णे यांना मंत्रिमंडळात समावेश करून घ्या आणि सोलापूरचे शहर उत्तर विधानसभेचे आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख मालक हे पाचव्यांदा विधानसभेसाठी या ठिकाणी निवडून आल्यानंतर त्यांनासुद्धा सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री आणि त्याचबरोबर मंत्री या ठिकाणी समावेश करून घेण्याबाबत या दोन्ही फडणवीस साहेबाला आणि आदरणीय अजयदादांना भेटून आम्ही पत्र दिलेलं आहे की दोन्हीही व्यक्तींना या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घेण्याबाबत या ठिकाणी आम्ही दिलं आणि राज्यामध्ये भोरघोस अशा पद्धतीनं मतदान जनतेने या ठिकाणी करून माहिती दिला पुन्हा एकदा या ठिकाणी म्हणजे सत्ता हातात देण्याचं काम केलं त्यानिमित्तानं त्या दोन्ही या ठिकाणी अजितदादा आणि पंडित साहेबांचा या ठिकाणी सत्कार करून त्यांना आम्ही या निवेदनाद्वारे या ठिकाणी अशी विनंती केलेली आहे तर ह्याच्याबद्दल अजितदादा आणि फडणीस साहेबांनी सकारात्मक या ठिकाणी विचार करून तुमच्या मागणीचा अशा पद्धतीचं आश्वासन अजितदादा आणि फडणीस साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे